नमस्कार, मी शशांक दाते, उद्यानविद्या तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद. पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनल शशांक कृषी ज्ञान यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहोत. मित्र हो, आज एक स्पेशल निमित्त आज तुमच्या सर्वांसोबत संवाद साधणार आहोत. साधारणतः दोन तीन दिवसापासून मे महिन्याच्या एक सात आठ तारखेला चांगलं जोऱ्याचा सोसाट्याचा वारा झाला होता आणि अशा अवस्थेमध्ये केळी बागेंचं बुलढाणा जिल्ह्यात तसं विदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. दहा तारखेला सुद्धा, दहा मेला सुद्धा मोठा सोसाट्याचा वारा सांगितलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये असे जर केळी बागा असतील आणि त्याच्यामध्ये जर घळं जर पडलेले असतील तर अशा बागेंचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तर याकरिता आपल्याला दोन दिवसात काय करता येईल, आपल्याजवळ दोन दिवस आहेत आणि यदा कदाचित जर अजून जर सोसाट्याचा वारा जर झाला सुरुवात, तर त्यामध्ये आपल्याला जे आहे काही जर बाबी जर आपण जर संरक्षणात्मक जर केल्या तर आपलं होणारं नुकसान हे कमी होऊ शकते. सर्वप्रथम बागेमध्ये आपल्याला वारा जर घुसू द्यायचा नसेल तर त्याकरिता आपल्याला दक्षिण आणि पश्चिम साईडनं आपल्याला वारा प्रतिरोधक कुठले तरी जे आहे विंड ब्रेक्स झाडांची लागवड करणं गरजेची आहे. त्याकरिता सरूस सगळ्यात बेस्ट आहे. ते जर नसेल तर अशा वेळेस आपल्याला तुराट्याचं म्हणा किंवा मग जे आहे पूर्ण असं कुठलं तरी जर आपण जर त्याला जर संरक्षक भिंत टाईप अशी आपण जर तयार केली तर त्याच्यामध्ये वारा आपला बागेमध्ये घुसण्याचं हे प्रमाण कमी होईल. दुसरी गोष्ट अशी की ज्या झाडांना घळं पडलेले आहेत त्या घाळा त्या झाडांना जर आपण जर दुसऱ्या झाडासोबत जर मागं जर स्टेकिंग जर दिली तर त्याचा जो पडणारा जो आधार आहे तो त्याला त्या झाडाचा आधार त्याला दुसऱ्या झाडाला बसेल आणि ते झाडा जे लवकर पडेल ते त्याला आपल्याला जे आधार असल्यामुळं आपल्याला त्याच्यात जे आहे त्याचं संरक्षण मिळेल. एवढ्या दोन जर बाबी आपण जर या दोन दिवसात जर करू शकले तर आपल्या येणारं घरात उत्पन्न हे आपल्याला येईल आणि नुकसान आपलं जे आहे ते कमी होईल. धन्यवाद.